या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, Yeola.
SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नगर मनमाड महामार्गावरील गटारींची समस्या लवकरच दूर होणार, दिलीप खैरे यांनी केली पाहणी. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी येवला शहरातील अहिल्यानगर मनमाड रोडवरील विंचूर चौफुली परिसरात येथे अनेक दिवसांपासून साचलेल्या गटारीच्या पाण्याच्या समस्येची दखल घेतली. सदर ठिकाणी नागरिकांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात तक्रार नोंदवली होती. त्या अनुषंगाने आज सार्वजनिक बांधकाम विभाग व येवला नगर परिषद अधिकाऱ्यांची संयुक्त भेट घेण्यात आली. यावेळी संबंधित भुयारी गटार कंत्राटदारांना तात्काळ सूचना देऊन आजच काम सुरू करून लवकरात लवकर गटारीचे काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले, जेणेकरून रस्त्यावर गटारीचे पाणी येणार नाही व नागरिकांना त्रास होणार नाही. याप्रसंगी विशेष कार्य अधिकारी श्री महेश पैठणकर, श्री हरीश भामरे, स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे, नगराध्यक्ष श्री राजेंद्र लोणारी, गटनेते श्री दीपक लोणारी तसेच नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला शहरातील नगर मनमाड रोडवरील लक्कडकोट आणि बस स्टँड ह्या दोन्ही ठिकाणावरून रस्त्यावरती गटराचं पाणी वाहत असलेलं दिसून आल्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब तसेच समीरजी भुजबळ साहेब त्याचप्रमाणे PWDचे जे अधिकारी होते त्या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी हे गटर कोणाच्या अतिरिक्त येतं ते पाहिल्यानंतर हे नगरपालिकेला काम उद्यापासून चालू करण्याचं सांगितलेलं आहे. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस दिलीपांना खैरे, नगराध्यक्ष राजेजी लोणारी, गटनेते दीपकजी लोणारी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते. उद्याच त्या ठिकाणी अंडरग्राऊंड गटराचं काम त्या ठिकाणी चालू होणार आहे आणि नवीन दोन्ही बाजूनी नवीन पाईपलाईन टाकून त्या वाहणाऱ्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी लवकरात लवकर मिटला जाईल.
येवल्यातील ब्रँडेड कपड्यांचे भव्य शोरूम म्हणजेच कापसे रेमंड. खास ग्राहकांसाठी सर्व नामांकित ब्रँडच्या शर्ट, पॅन्ट व शूटिंग शर्टिंगवर 20% पर्यंतचा फ्लॅट डिस्काउंट. तसेच लग्नसराईनिमित्त डिझायनर शेरवानी, जोधपुरी सूट, कुर्ताचे सर्वात मोठे रेडी कलेक्शन, तेही योग्य दरात उपलब्ध. ऑफर मर्यादित, आजच भेट द्या. कापसे रेमंड, कापसे पैठणीच्या शेजारी, काळामारुती रोड, येवला.